गणपतीची सेवा करण्याचे काम ऐरोलीतील माजी शाखा प्रमुख विजय थोरात आणि समाजसेविका पूजा थोरात हे करत आहे. त्यांच्या कार्यास मातोश्री शकुंतला थोरात ह्या नेहमी सहकार्य करत असतात. गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा त्यांनी कोरोनाच्या संकट काळात देखील जपली आहे. प्रतिवर्षी येणारा गणेशोत्सव यंदा त्यांनी साजरा केलाय. यावेळी आपल्या लाडक्या बाप्पाची आरती करत असताना सर्व भाषेतील नागरिकांना एकत्रित करत सर्वांना सुखी ठेवण्याची भावना गणेशाच्या चरणी केली आहे. यावेळी सर्वांनी श्री गणरायाचे दर्शन घेत सत्यनारायण देवतेची पूजा केली. शिवाय गौरीची धार्मिक रूढी परंपरेनुसार पूजा करत पारंपरिक मंगळागौरीचे खेळ संस्कृती कला मंचाच्या महिलांनी सादर करत नागरिकांचे मनोरंजन केले. याविषयी काही महिलांनी आपल्या मनोगतात बोलताना सांगितले.
नमस्कार, माझं नाव सायली जयवंत सावंत. अ, मी संस्कृती कला मंच अ, या ग्रुपमध्ये आहे. अ, गेली आठ आठ नऊ वर्ष झाली आम्ही अ, इथे अ, या ऐरोली अ, विभागात आम्ही अ, मंगळागौरीचा अ, प्रोग्राम कार्यक्रम करत अ, आहोत. अ, त्या प्रत त्या पहिल्या वर्षापासून ते आतापर्यंत आम्ही विजूदादाच्या घरी दरवर्षी अ, हा प्रोग्राम प्रोग्रामाला प्रोग्राम अटेंड करत आलोय आणि दा दादांनी आम्हाला ही एक प्लॅटफॉर्म दिली आहे, ज्याच्यामुळे अ, आम्ही ते अ, जुनी परंपरा हे कंटिन्यू चालू राहील. मेन पारंपरिक म्हणजे तर अ, फुगड्या हे आहेतच, त्याच्यामुळे अ, वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या खेळ खेळल्या जातात. अ, जसं अ, एका हाताची फुगडी, दंडाची फुगडी, म्हणजे प्रत्येक अ, आपल्या शरीराचा व्यायाम होतं. ते एक साधन घेऊन, जसं की लाटण्या, अ, घागर, अ, ते सूप हे घेऊन हे, हे आताच्या प्रॉपर् अगोदरचे प्रॉपर्टीज म्हणून हे वापरले जाणारे अ, साधन आहेत आणि ते अ, घेऊन आपण अ, खेळ खेळतोय.
नमस्कार, माझं नाव प्रमीला विवेक कारंडे आहे. माझ्या फ्रेंड्स आहेत, त्यांच्याकडे दरवर्षी मंगळागौरी असतात, पण मला वेळच भेटत नाही की माझ्या इकडे गौरी असते. पण यावर्षी मी स्पेशली वेळ काढून मंगळागौरीचे खेळ खेळायला आली आणि मला खूप मजा आली खेळून. त्यामुळे फुगडी, डान्स हे खूप आवडलं मला. धन्यवाद.
खरंच पारंपरिक आणि सांस्कृतिक खेळ जोपासणं हे आजकालच्या पिढीसाठी महत्त्वाचं ठरलं, कारण आजकालची जनरेशन जी आहे फक्त लॅपटॉप, कॉम्प्युटर याच्यावरती ती कार्यरत आहे. तिला घरातील बऱ्याचशा साधनांची माहितीही नाही. आणि आपण गणपतीच्या निमित्ताने गौरी गणपती आपण जेव्हा बसवतो तेव्हाच या मंगळागौरचं आयोजन होतं. त्याचप्रमाणे विजय थोरात यांच्या घरी प्रामुख्याने याचं आयोजन करणं खूप महत्त्वाचं आणि त्यांनी पारंपरिक ही रीत चालू ठेवली आहे, हेच खरंच या इथल्या गृहिणींसाठी एक सुवर्ण संधी आहे. कारण हे खेळ आता खूप क्वचित खेळले जातात. ज्याप्रमाणे आपण टीव्हीवरील एखाद्या मालिकेत बघत असतो किंवा काही काही गृहिणींना अजून त्या स्टेप पण माहिती नसतात. सो घरात आणि बाहेर एवढंच. आणि मग जॉबवाले असतील तर त्यांना जॉब, याच्या व्यतिरिक्त त्यांना वेळच नसतो. शिवाय हा मंगळागौरचा कार्यक्रम म्हणजे आपल्या घरातील साधनांना एकवटून आपण पूर्ण शरीराची शरीराची हालचाल करून त्याला आपण साधन करू शकतो. आणि या मंगळागौरीत अनेक सुवासिनी एकत्र येऊन गौरीचं पूजन करतात आणि गौरी गणपतीचा हा सण साजरा करतात. Thank you so much.
तसेच याविषयी समाजसेविका पूजा थोरात यांनी बोलताना सांगितले.
माझं नाव पूजा विजय थोरात. दरवर्षापासून आमच्या इथं गणपती बसवतो. दरवर्षी आम्ही लालबागचा राजाच गणपती बसवतो अनेक वर्षापासून. पण माझ्या मिस्टरांनी सांगता आपण गौरी गणपती पण करायचं, कारण की माझ्या मैत्रिणींना जे त्यांना टाइम भेटत नाही तर त्या उत्सव त्यांना बघा सांगितलं का मंगळागौरीचा घरी आपला कार्यक्रम आहे तर उत्सवनी येतात आणि हा खूप प्रकारे चांगल्या प्रकारे खेळ खेळतात. त्यात मला खूपच चांगलं वाटतं की चला टाइम काढून ते माझ्या घरी येतात आणि माझ्या मिस्टर बी मला खूप साथ देतात, त्यांचा बी धन्यवाद आहे.
उघडी फुलते चवरी डुलते, वरली वेणी जशी नागिण डुलते. उघडी खेळू गणा गणा रुपये मोजू कणा कणा, रुपयाची सुटली जाऊ माझी बाटली, पान खायला शिकली पान. दंड फुगडी दंडाची बाईल माझ्या असं खोबरं गोड गोड.
हाताची फुगडी, मामा देतोय फुगडी फुगडी. मामा माझा गोरा गोरा, मामी माझी काळी काळी, शेवंतीची जाळी जाळी. मामी गेली दळायला दळायला, पोरी आल्या खेळायला खेळायला.
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते, लाल लाल साडी नेशीन म्हणते.
आणि चोड बाई आणि चोड चीज बाई किस जोडका किस, दोडक्याचं पाणी कावळ्या राणी, खेळ सुने ते पाणी. आठवड केलं आठवड केलं, सासूच्या भ्यान सांगीला ठेवलं. आता कसं करू बाई घुशीन नेलं.